मिटींग आशिल्ली आणि फाटल्या विला संदर्भात किती जर ठराव मंजूर झालो त्याचे कन्फर्मेशन आशिल्ले पण काही नागरिकांचं विरोध आशिल्लो काही पंचांचा विरोध बैठकीत एक एक निर्णय त्याचे आम्ही ऑलरेडी ते कन्फर्मेशना विषयी झाला जे मेमोरंडम आहे त्याचे आम्ही तो उदका आम्ही एक डिसिजन घेतला की जे पहिली आम्ही एक ॲफिडेविट घेतलेले स्विमिंग पूल ते उदक लागतं ते त्यांनी मांद्रेन कॉन्सिल मांद्रेन ट्युरियनच्या बाहेरून हाडपचे म्हणून तसेच त्यांचे आता आणि आम्ही रेग्युलेशन घेतला की जे कन्स्ट्रक्शनाक उदक लागतं ते त्यांच्यानी मांद्र्यां मांद्रे ज्युरियच्या बाहेरून हाडपचे तसेच आम्ही पुढे म्हणजे जे कंस्ट्रक्शन जाते विला जाते तांकां प्रत्येक हेका वॉटर हार्वेस्टिंगचे हे करून त्यांना वॉटर हार्वेस्टिंग प्लांट हे झाले हे फक्त कन्फर्मेशन हे आणि लायसन इशू झाले आनी आणि सेकंड डेट कोणी मेंबर्स आसलेले दोन आमचे ॲबसंट्स आसलेले मेंबर ते सगळ्यांक सगळे मिळून ते पास केला आणि प्रपोज हे प्रपोज सेकंड डेट सरपंच आणि मेंबर करता में। आता सरपंच मला सांगा तुमच्याच कारकिर्दीने हे अठरा विला येला का ह्याच्या पहिली इल्ली विला च्या ह्याच्या जर पहिली विला आयली जाल्यार लोकांनी विरोध केल्लो किंवा पंच सदस्यांनी काही विरोध केल्लो असे तुमच्या लक्षात कशें आलं पळय ह्याच्या पयली जे कन्स्ट्रक्शन लायसन्स आयिल्ले त्यांना माझ्या हिशोबाने तरी ह्याच्या कोण जास्त येईल थर्टी एट विला परत तिसरा होते पण त्यांना जसं प्रोसिजर फॉलो करून त्यांच्यानी आयन तसंच आय हा ह्या दिसलं आणि त्यांना काय किती असं इश्यू जाम नसतं आणि ह्या आता कन्स्ट्रक्शन लायसन्स दिल्यावर हे सगळं इश्यू आता ऑलरेडी तितकं दिले नव्हते सर आता पुढे आम्ही आता त्यांना टर्म्स घातला ह्याच्या पहिली कोणीच त्यांना टर्म्स घालूंक ना उदका खातीर हेच्या खातीर आयज आमी ताका फूल आमच्या हेतून टर्म्स घातलेले आहा की तेंच्यांनी जाले वॉटर हार्वेस्टींग प्लस जे उदक आहा आम ते मांद्रे भायले हाडपाचे म्हणून तशें आमी घालून दिले आनी ताका आमी बोरींग हेका तेकाच आनी परमिशन दिवंक सगळे जे डॉक्युमेंटेशन आहा ते सगळे आमी पळयता ते सेक्रेटरी कडेन गायडन्स विचार कितें पेंडींग आहा काय सो सगळे तेचे क्लियर आसा आनी लागले की म्हाका दिसता ते एका वीस दीस जाल्ले जाले आणि जर आणि एक हे दोरता मग ते येतात ते लायसन आणि ते आम्ही तरी कंडिशनल घालून ते डायरेक्ट देतले आणि दुसरे एक इश्यू असलो फाटल्या दिसांनी काहीतरी बॉन्सर एक मुणकारांच्या घरा वचून अतिक्रमण सुरू झाले चर्चा बी झाल्या बैठकीत त्याचे आता अजून चालू असा म्हणजे हां उलय थँक्यू विषय खबर असा सर आज पंचायतीची मिटींग आश्ली विलास संदर्भात आणि जागृत नागरीक म्हणून तुम्ही विरोध दाखवून लॅटर दिले काय झाला विषय सर आज आम्ही जे जागृत नागरीक आले ते मांद्रे पंचायत मिटिंगे आम्ही सगळे बसिल्ले सो बस जे टॉपिक आलो की जे जे एन ओ सी दिलेल्या पंचायती ते एम एन दी इश्यू करू नका म्हणून पण त्याच्या उपरात जे डिस्कशन झाले त्याच्यावरून एक पंच मेंबर पक्षांत बाला नाईक ह्याचा से अस एकतर से घात बाकीच्या सगळ्या पंच मेंबरची ह्या फुले आम परमिशन असली ते सो जी मागणी असते ती त्यांनी करून घाललेली असा चर्चा आणि त्यांचं ह्या टेकच्या बिलात सपोर्ट असा आता पुढे काय करतरी कृती तुम्ही पुढे आता आमची जी कायदेशीर प्रक्रिया आहात ती चलतली सो मांजरचे जे सुजाण नागरीक असा हे सगळे मिळून कायदेशीर कोर्टात आणि वयर जे जे डिपार्टमेंट असा थंय आम्ही कायदेशीर लढाई लढतले आणि हे जे विलांना जे एन ओ सी दिवस हे मेन कारण तो पंचायत सेक्रेटरी लॅटरली डायरेक्टर ऑफ कडल्यान एक लॅटर आलेले कन्सर्न एम एल ए कडल्यान लेटर येईल आणि बी ओ कडल्यान लॅटर येईल की जे विलाच गांवांत येतात त्या विलांक उदकाची सोय पर्यंत जायना सोर्स जे त्यांना पर्यंत त्यांना कसलीच एनओ सी दिवशी न कंस्ट्रक्शन पण ही त्यांनी जे हे आलेले पण पंचायत सेक्रेटरी काहीच ते फॉलोअप करू ना आणि त्यांनी डायरेक्टली हे बिलांक एन ओ सी असा ओके डिस्कशन चालू आमचे पंच मेंबर बाला नाही त्यांनी एक बरोसो एक पुढाकार घेऊन एक ठरव मांडलो पंचायत प्रत्येक ग्राम पंच मेंबरा मेंबरासमोर की दोन हजार बावीसा उपांत जितके जे विदार दिलेले असा हेचे पंच मेंबरांनी हे करून एक, एक हे करून ते सगळे कायदेशीर ते रिवॉक जाता का मांडले सेम मांडलेला पण ते त्याचे हे आले से हे बाकीच्या पंच मेंबरांनी बाहेर उडलेले असा आणि बाळा ना एकटा मनीस आलेला जो गाव त्या साईडीन राहून थँक्यू वाटेक उलयला फटले आठ दिसा पहिली एक शेर मुणकाराच्या घरांनी ते अतिक्रमण प्रयत्न झाला जमीनदार आणि बॉन्सरचा विषय मोठं झाला काय हेचे काय तुमची काय भूमिका लोकल पंच आणि जर कोणाचे अन्याय झाला पहिली तुम्ही धावतात पुढे काय जातली घटना पण ते ज्या दिसा ही इन्सिडंट म्हाका ते स्थानिक लोक जे रावता राहतात ते फोन केला ताबडतोब आणि एक आम्ही पोल्युशन हे दिले की इलिगली कोणा प्रॉपर्टी घुसल्यात म्हणून आम्ही ते लिगल वेन पुलिशेक एक कॉपी दिली एक पंचायतीक दिल्ली सो पंचायतीन आपले काम केले आणि तो जो प्रोजेक्ट असा तो रेंडर रोड जाचो डायरेक्टर सचिन नाईक असा आणि सांगाचे म्हटल्यावर ताणी पहिले फॉटी रुम्स परमिशन घातलेले आम्ही ते रिवोक केले रिवोक केल्या उपरांत रिजेक्ट रिजेक्ट केल्या उपरांत ताणी ते डी ओ पीसून हाडले ताणें हाडल्या उपरांत आमचो व्हडलो भितर रोल नासलो तरी जावं स्थानीक लोक आसा आनी जालें कितें त्या दिसा ते परमिशन जें डी ओ पीसून हाडलां पळय तें काम करपाक ते येवंक नासलेले ते येयल्ले आनी एक रोड इलीगल रोड करपाक आनी जे टेनंट भितर जे मुणकार रावता हो तांकां फेन्सिंग करून पॅक आमी परमिशन दिवंक ना सो ताबडतो आम्ही ते बंद केले आणि पोलिसांनी आम्ही एफ आय बरयलो तो ज्या मनशांनी पण तें काम पुढे आले तांचेर आम्ही केस रेजिस्टर केल्या आणि असे तेणी उतर दिलां आतां तांचं एक मॅनेजर आसा ताणें सांगलां जो मेरेन लिगल परमिशन तांकां ना तो मेरेन तें चालू करचे आता कितें आसा हे बाबतीत पंचायतीन बरें काम केलं हे जे टेंडर उडा म्हाका दिसता पंचायतीन बरें काम केलां आणि लोकांकूय खबर आसा तेतून मागीर आणि कोण येतात पंचायतीत क्रिटिसईज करतात बरें केलें जाल्यार पंचायतीक बरें ना आणि वायट जालें तेन्ना आवाज असतात ते सोडून दी बट पंचायतीन हाय रिक्वेस्ट करू आमचो सेक्रेटरी टोटल आमची पंचायत बॉडी प्रॉपर्टीत पावली आणि आम्ही तांकां सपोर्ट केला आणि सगळे काम बंद उडाले आज मेन ते बॉन्सर बी थिंक कोण ना ते आमच्या रिक्वेस्टाचे गेले आणि माझं हचे फुडे आम्ही पहिले सांगलं आणि आता सांगता बॉन्सर्स प्रॉपर्टीत घालून काम करत हे योग्य न्याक थिंग लहान भरगी वाढलेली चेडवय अस आणि राती वडे बॉन्सर बॉन्सर हे आता कोण आणि खबर ना त्यांची डिटेल आमच्याशी येऊ ना फाल्या वाईट बरं किंवा जबाबदार कोण लागून हाचे फुडें बावंसर घालून कितें इलिगली काम करत सरले प्रॉपर्टी सल्लेशी जर डिटेल ना बावंसर व सेक्युरिटी कोणाचे जे ते अलाव करचे आता आम्ही पंचायतीची एक मिटींग आशिल्ली विला संदर्भात इशू आणि एकमेव पंच तुम्ही माजी सरपंच आणि विद्यमान पंच तुम्ही सोबत रावल्यात आणि तशा प्रकारचो ठरावय तुम्ही विरोध दाखयल्यात आता मुखार काय सुातेर जे फाटल्या मिटिंगे सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस या मिटिंगे एक दोन व्हडले प्रकल्प जे आश्व्या आणि जुनस या भागाचे झाल्यात त्या विषयाचे हा त्या मिटिंगे ऍक्च्युली हा नो तसं हजर नाशलो आज जे एक संधी मिळली लोकांचे विषय असले आणि जायती एप्लिकेशनं आली आणि ते कन्सिडरेशनात असं डिस्कशनास आणि त्या डिस्कशन एज अ पंच हा एक भरलं अकरा पंच मेंबर असा एज अ लोकांचे जे रिक्वेस्ट असा लोकांचे जे विरोध असा आणि त्या विरोधाक ठामपणे आज हा थं रा आणि माझी जी भूमिका असा ती ऑलरेडी माझी स्पष्ट केली असा पूर्ण पंचायत बॉडी बॉडीतून आणि सेक्रेटरीचे मेन्शनही केले असा की थोडं गोष्टी जे असतात रिगार्डिंग जे परमिशन फाटल्या मिटिंगेक जे कंस्ट्रक्शन लायसन्स पास केल्या आणि जे इश्यू केल्या दोन दिसांनी हा सेक्रेटरीक जे रूल्स सांगल्यात किंवा सेक्रेटरी जो असता तो रुल्सांुल्सा प्रमाणे जर पोव सदन एक सेक्शन जाता की खंचोय मेटर जर डिसईड झाल्याबरोबर तो नेक्स्ट मिटींग जी असते पण त्या मिटींगेक ती कन्फर्म जाऊची असते आणि विदआउट कन्फर्मेशन ती एक्झिक्यूट करू शकना असे आम्ही ऐकताले आणि त्या ॲक्टान रुलात आता तो क्वेश्चन हा सेक्रेटरी विचारले की वेदर इट इज परमिशिबल जर रेझ्युशन जन विदीन टू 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 थ्री डेजप कंस्ट्रक्शन लायसन तर त्यांनी ॲक्सेप्ट करता काय नजो म्हटा तो दिल्यास सो सेकंड पॉईंट जो असलो रिगार्डिंग स्कार सिटी ऑफ वॉटर जो आमच्या ग्रामस्थांनी मुद्दामून काही आमच्या ग्रामस्थांनी एप्लिकेशन अर्ज केले की हे जे कन्स्ट्रक्शन लायसन आज होल्ड करचे त्यांना पर्सनल हियरींग दिवची म्हणून सो जे आज जे पंचायत म्हटा बरोबर ग्रामस्थ झाले मांद्र्याचे सो आज त्यांना उदक शॉर्टेज असा आणि माननीय आमदार अजित आरोळकर यांच्यानी सुद्धा एक मेमोरंडम डेप्युटी कलेक्टरात धाडला आणि आयज त्या डेप्युटी कलेक्टरांक अलाँग वीथ अ डीओ ह्यांच्या एक पंचायत सेक्रेटरीक एक डायरेक्शन दिला म्हाका दिसता त्या एक्टान आणि रुलात जे खेळ्या हायर अथॉरिटीज जे असतात त्या ॲथॉरिटीजी जे डायरेक्शन आसता ते पंचायत सेक्रेटरी फॉलो करचे असतं कितें तरी पंचायत सेक्रेटरी ड्युटीज अँड द पॉवर म्हणून असता पण त्या तरी हंड्रेड ॲन्ड थ्री ए म्हणून तरी सब सेक्शन ह्या या सेक्शन आसा ती सेक्रेटरीन कॉम्प्लाय करचें सो जे ते लेटर बी डीओच्या आणि डायरेक्टर ऑफ पंचायती कडल्यान आमच्याकडे येले त्यांना आम्ही हो सदर क्वेश्चन जो तो पंचायत सेक्रेटरी विचारले वेदर टू फॉलो अवर नो बट त्याच्यानंतर ते लॅटर आम्ही डायरेक्टर ऑफ पंचायतीक धाडले डायरेक्टर पंचायतीतल्या आजपर्यंत कसले कमेंट्स येऊ न आता ते म्हणतात तसे द बॉल इज नाव इन द कोर्ट ऑफ सेक्रेटरी वेदर ते डेप्युटी कलेक्टरचे लॅटर बी डीओचे लॅटर फॉलो करचे फॉलो इन द सेन्स म्हणजे खंयचे जर कन्स्ट्रक्शन लायसन्स येले तेका वॉटर सरप्लस सर्टिफिकेट अवेलेबिलिटी सर्टिफिकेट फ्रॉम डब्ल्यू डी डिपार्टमेंट इट इज मेंडेटरी कारण ते डायरेक्शन दिले असा ते, हो ते सेक्रेटरीन फॉलो केला ओ ना नार आम्ही निदर्शनानं येलं ते थंसर कसले सर्टिफिकेट ना ते कंस्ट्रक्शन लायसन आपली आपलं ॲप्लिकेशन त्यांना सो आता हा एक माझं कन्सल्ट लायसन असा पण ते होल्ड करचे आणि जे आमचे ग्रामस्थ असा त्यांना पर्सनल हियरी दिवची आणि त्याच्यानंतर पंचायत बॉडीन ते डिसिजन करचे वेदर टू कॅन्सल ऑर टू रिवो ऑर ते एक्झिक्यूट करचे सो so, आता त्याच्यानंतर आणि निदर्शन झाल्या ते कन्स्ट्रक्शन लायसन इश्यू केले सो ते कन्स्ट्रक्शन लायसन इश्यू बरोबर so, ते सुद्धा व्हॅलिड असा व ना ते सुद्धा हा सेक्रेटरी विचारले तो सेक्रेटरी त्या सत्ता पास झाल्या म्हणजे झाले म्हणतात दा आणि ते एक्झिक्युशन काम तीन चार दिसून जातले असा पण ते सुद्धा एका रुल्स थंय बर असा खंचे जर मिनिट्स ऑफ मिटींग जेव्हा तो कन्फर्म नेक्स्ट येता ते कन्फर्म झाल्या ते एक्झिक्युशन करचे आसता हे सगळे जे गोष्टी असतात पळय ते कायद्याची बाजू जे आसा सेक्रेटरी आसा, एज अ लोकल पंच मेंबर आसा पंच जे पंच मेंबर जे सेक्रेटरी जे आमकां कंडिशन आसता कसले जर एप्लिकेशन बरोबर तेका डॉक्युमेंटेशन किरे जाय कितें नाका ते सेक्रेटरी सांगू शकता आणि त्याच्यानुसार आम्ही पंचायत वयता सो आय लोकलचो जो विषय असा तो हांवें लोकांक पाठिंबा आनी असा आणि त्याच्यानंतर आता दिसता पंचायत बाकीची जी बॉडी आसा त्यांच्या ते रेज्युल्युशन घेतलेले आसा तुम्हाला मेटले ते सो माझ्या ठामपणे हा परतून एकदा सांगू शकता इवन पंचायत बॉडीक हा स्ट्रेट अवे सांगला की जन्ना जर हे गोष्टी जर असा की जे प्रकल्प जे मोठे आहात ते गावांत नका जर हा स्ट्रेट अवे सांगला की हो पहिला प्रपोज करता याच्या पहिली सुद्धा दोन हजार बावीस जे किले किले जे कंस्ट्रक्शन लायसन प्रकल्प येल्या ते हा प्रपोज करता ते पोलिसांना नोटीस धाडून वॉटर अवेलेबिलिटी सर्टिफिकेट मागून आणि जे त्याच्याकडे ना कोणाकडे ते सगळे रिवोक करचे सो so, तरी मेजॉरिटी कमी पडली हांव थंयसर एकटोच पडलो आणि हांव माझ्या पंच ते पंच मेंबर जे असा जे कलिग्स त्यांना हांव दोष देऊ शकना कारण त्यांचे वैयक्तिक मत आसा ते आणि ते पोर्सफुली सांगू शकना पण एज एज हांवें जे कमीट केले लोकां आणि आसतलो असतो म्हणून सांगला आणि फुडें पुढे आनी जे, जे गोष्टी गांवाच्या विरुद्ध आसा त्या जे गोष्टी विरुद्ध गावा बरोबर आसा आणि त्या गावा बरोबर हांव साथ देतो जे गोष्टी विरुद्ध आहात तेका एक आमकां नाका म्हणून आम्ही सदैव बरोबर जे आमचे लोक असतात ग्रामस्थ त्यांच्याबरोबर हा सदैव राहतो आता पुढील जी भूमिका असते ती ग्रामस्थ किती घेतले डिसिजन त्याचे हा असं